पुण्यात मंगळवारी पहाटे एका सव्वीस वर्षीय तरुणीवर स्वारगेट बस स्थानकात उभे असलेल्या शिवशाही बसमध्ये अत्याचार केल्याची घटना घडली होती आता यानंतर या नराधामाचं भूतकाळ भूतकाळातील भयंकर घटना समोर आलेली आहेत आरोपीनं दोन वेळा तरुणीवर अत्याचार केल्याची माहिती मिळत आहे आरोपीने पीडितेला गळा दाबून जिवे मारण्याची धमकी देत हे केळसवानं कृत्य केलं दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव आहे अत्याचाराच्या या घटनेनंतर महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटत आहेत पोलिसांनी आरोपीची पार्श्वभूमी तपासली असता आरोपी गाडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली त्याच्यावर पुण्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण सहा गुन्हे दाखल आहेत त्याने कधी लुटमार कधी दरोडा कधी पोलीस बनून लोकांची फसवणूक केली धक्कादायक बाब म्हणजे त्याने वयोवृद्ध महिलांना देखील सोडला नाही तो एकट्या दुकट्या महिलांना टार्गेट करून त्यांची लुटमार करायचा आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाड गावातील रहिवासी आहे तो एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर शिरूर शिक्रापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात जबरी लुटीचे सहा गुन्हे दाखल आहेत आरोपी गाळे याने दोन हजार एकोणीस साली कर्ज काढून एक कार घेतली होती या कारद्वारे तो पुणे अहिल्यानगरशी प्रवासी वाहतूक करत होता दरम्यान तो एकट्या दुकट्या वृद्ध महिलांना टार्गेट करायचा त्यांच्या गळ्यात सोनं दिसलं तर तो घरून डबा घ्यायचा आहे असं सांगून निर्मनुष्य ठिकाणी गाडी घेऊन जायचा या ठिकाणी जिवे मारण्याची धमकी देत महिलांच्या गळ्यातील सोनं काढून घ्यायचा या प्रकरणी पुणे गुन्हे शाखेने आरोपी अटक अटकही केली होती त्यावेळी त्याच्याकडून बारा तोळे सोनं जप्त केलं होतं दोन हजार वीसमध्ये शिरूर जवळील कर्डे घाटात जबरी लुटमार केली होती या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली होती त्याला चार ते पाच महिन्यांचा तुरुंगवासही झाला होता तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो मोकाटपणी फिरत होता त्याचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे तरीही तो उन्हाडक्या फे करत फिरायचा स्टँडवर मुक्काम करायचा धक्कादायक बाब म्हणजे तो पोलीस ठाण्याजवळचा पोलीस म्हणून वावरायचा तो इन शर्ट आणि पायात स्पोर्ट शूज घालायचा त्याच्या तोंडाला नेहमीच मास्क असायचा स्थानकावरील लोकांनी लोकांना तो पोलीस असल्याचा भासवायचा ज्यावेळी ही अत्याचाराची घटना घडली त्यावेळी देखील आरोपी गाडे फॉर्मल शर्ट पॅन्ट आणि शूज अशाच वेशात होता त्याने पीडित तरुणीशी ताई म्हणून संवाद साधला आणि तिला विश्वास संपादन करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला अशीही त्याची पार्श्वभूमी सध्या सर्वांसमोर आलेली आहे याला त्वरित फाशी द्यावी अशीच अनेक जणांची मागणी आहे